पालकमंत्री नसल्यानं जिल्ह्याच्या विकासाला खीळ, मंत्री आदिती तटकरे यांनी व्यक्त केली खंत. राजकीय गैरसमजामुळे पालकमंत्रीपदापासून दूर असल्याचंही केलं वक्तव्य. आज कामकाज सल्लागार समितीची बैठक, पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर चर्चा होणार. राहुल नार्वेकर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित असणार. मंत्री दादा भुसे आज राज ठाकरेंची भेट घेणार, त्रिभाषा सूत्राविषयी चर्चा करणार. हिंदीच्या सक्तीवर काय तोडगा निघणार याकडे लक्ष. हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात उद्धव ठाकरे ही आक्रमक. हिंदी सक्ती विरोधी लढ्यातील समितीच्या प्रतिनिधींना चर्चेचं निमंत्रण. मातोश्रीवर चर्चा करणार, काय भूमिका घेणार याकडे लक्ष. अकरावी प्रवेशाची आज पहिली यादी जाहीर होणार. प्रवेशासाठी तीन जुलैपर्यंतची मुदत. कट ऑफकडे सर्वांचं लक्ष. कोल्हापूर जिल्ह्याला पुराचा धोका, एकसष्ट बंधारे पाण्याखाली. राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी पस्तीस फुटावर.